नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये मी स्वतः doctor Rajkumar Adkar, career coach, MBBS counsellor, Madha, Solapur, आपल्या सर्वांसाठी आज 16 जानेवारी 2025 NEET UG 2025साठीचं update public notice NTAने, national testing एजन्सीने आजच अगदी एक 10-20 मिनिटापूर्वी आपल्याला पब्लिक नोटीस जारी केले. त्याच्या संदर्भात मी आपल्याला सांगण्यासाठी आहे. त्याचा सब्जेक्ट जो आहे तो Conduct of National Eligibility cum Entrance Test UG 2025. 2025ची under graduate होणारी जी परीक्षा आहे नीटची, त्या परीक्षेच्या संदर्भामध्ये कशा प्रकारची कंडक्ट केली जाणार आहे, या संदर्भातली ही जाहीर नोटीस आपल्यासमोर आली. The National Testing Agency has been conducted the NEET UG since 9 2019 on behalf of National Medical Commission. NMCच्या under किंवा मार्गदर्शनाच्या माध्यमातून, नॅशनल टेस्टिंग एजन्सीच्या माध्यमातून एक 2019पासून ही NTA आपल्याला नीटची परीक्षा कंडक्ट करत होते. त्याच्या अगोदर कोण करत होते? HD आपलं CBSE करत होते, CBSE करत होते. ॲज पर सेक्शन 14, 14 सेक्शननुसार नॅशनल मेडिकल कमिशन ॲक्ट 2019, हा जो ॲक्ट आहे, 2019चा जो नॅशनल कमिशन ॲक्ट आहे, त्याच्यानुसार, त्याच्या सेक्शन 14नुसार NEET UG has been conducted as a common and uniform national eligibility cum entrance test NEET UG for admission to undergraduate medical education in all medical institution. याचा अर्थ काय बघा, सर्व प्रकारच्या under graduate MBBS, BAMS, BUMS आणि BHMS, physiotherapy, audiotherapy, speech therapy, occupational therapy ह्याच्या बॅचलरचे जे सगळे कोर्सेस आहेत, याच्यासाठी जी नीट नावाची, NEET UG नावाची जी परीक्षा होते, ती कंडक्ट करण्याचा जो ॲक्ट आहे, जो कायदा आहे, तो कॉमन आणि युनिफॉर्म असला पाहिजे. कॉमन म्हणजे सर्वांसाठी सेम एक आणि युनिफॉर्म म्हणजे सगळ्यांना सेम एक असला पाहिजे. कॉमन म्हणजे सर्वांसाठी एक. आता बऱ्याच वेळा दोन वेगवेगळे टेस्ट असतील का किंवा वेगवेगळ्या फेजमध्ये घेण्यात आल्यानंतर प्रश्नच सगळे वेगळे राहतील का? म्हणजे तसं राहणार नाही आहे. हा ॲक्ट सांगतो. काय ॲक्ट सांगतो की सर्व भारत देशाने भारत देशाबाहेर असणाऱ्या सर्व परीक्षांच्या विद्यार्थ्यांसाठी एक युनिफॉर्म, म्हणजे सर्वांना एकच प्रश्न विचारला जाणार. म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं की वेगवेगळ्या फेजमध्ये जर समजा घेण्यात आली, म्हणजे थोड्या थोड्या टप्प्यामध्ये, तर ह्यांना वेगळे 180 प्रश्न येतील, त्यांना वेगळे 180 प्रश्न येतील. त्यामुळे सर्वांचा युनिफॉर्मिटी होणार नाही, हा ॲक्ट सांगतो. आणि हे जे ॲडमिशनसाठी प्रोसेस आहे ती सर्व MBBSच्या, MBBSपासून सर्व मेडिकल कोर्सेसच्या, एज्युकेशनच्या कोर्सेसच्या अंडर ग्रॅज्युएटसाठीचे सिस्टमसाठी. सिमिलरली, त्याचबरोबर ॲज पर सेक्शन 14, म्हणजे 14 section 14 National Commission of Indian System of Medicine Act 2020, 2020, NCISM म्हणजे National Council Commission of Indian System of Medicine Act 2020 नुसार, 2020 अंडर सेक्शन 14 नुसार असं सांगितलं की शाल बी युनिफॉर्म, तरीसुद्धा असलीच पाहिजे uniform and common NEET UG. नीटची परीक्षा सर्वांसाठी एकच असली पाहिजे. Courses of Indian System of Medical Medicine and medical institutions governed under the act NEET UG shall also be applicable as admission of BHMS course under the National Commission of Homeopathy. बघा, एकतर NMC आहे, NMC म्हणजे नॅशनल मेडिकल कमिशन, ह्याच्या थ्रू NTA नावाच्या सेंट्रल सिस्टमसाठी नीटची परीक्षा कंडक्ट करण्यासाठी तीन प्रकारचे वेगवेगळे ॲक्ट आहेत. त्या ॲक्टमध्ये MBBS BDSसाठी आणि BMS BUMS BHMSची ही कंडक्ट करणारी NCISM आणि अंडर ग्रॅज्युएट MBBS BDSसाठी असणारी सिस्टम मेडिकल सिस्टम्स आणि जे काही होमिओपॅथीसाठी National Commission of Homeopathy NCH, या सर्वांच्या ॲक्टनुसार ही नीटची परीक्षा 2020चा एक ॲक्ट आहे, 2019चा एक ॲक्ट आहे, त्याच्यामधले सेक्शन पण आपल्याला सांगितले. या सेक्शननुसार नीटची परीक्षा ही आपल्या भारत देशामध्ये आणि संपूर्ण भारत देशामध्ये एकच आणि युनिफॉर्म कॉमन व्हायला पाहिजे असा ॲक्ट आहे. त्याचबरोबर NMS म्हणजे Military Nursing Service aspirants seeking admission to BSc nursing conducted at Armed Forces Medical Services Hospitals for the year 2025 are required to qualify for the NEET UG. म्हणजे आर्म फोर्सेस AFMCमध्ये जे आपल्याला BSc नर्सिंगचं ॲडमिशन घ्यायचं आहे त्याच्यासाठी मात्र जे CET नर्सिंगची CET आहे त्याच्यामधून ॲडमिशन होणार नाही, तर नीट UGच्या नुसार ॲडमिशन होत असतं. हे तुम्हाला आणखी एका माध्यमातून माहिती सांगता येईल. Score will be used shortening for the selection of 4-year BSc nursing course. AFMCचा म्हणजे आर्म फोर्सेस मेडिकल कॉलेजमध्ये जे BSc नर्सिंगचा कोर्स आहे तो कोर्स होण्यासाठी आपल्याला नीट UGच द्यावी लागत असते. हा पण या निमित्तानं सांगितलेला आहे, त्याचा पण ॲक्ट या ठिकाणी सांगितला आहे. As decided by National Medical Commission, NMCनं आपल्याला डिसाईड केलेलं आहे. It is inform to NEET UG 2025, 2025ची परीक्षा shall be conducted in pen and paper mode under bracket OMR sheet in single day and single shift. आलं लक्षात? म्हणजे सर्वांना मी पाठीमागे सांगितलं होतं ना, जे काय सेंट्रलचा डिसिजन आहे ना, तो डिसिजनच्या संदर्भातल्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या. परंतु नीट UG 2025ची परीक्षा एकाच शिफ्टमध्ये होणार आहे आणि एकाच दिवशी संपूर्ण जगामध्ये होणार आहे आणि पेन अँड पेपर मोडमध्येच होणार आहे आणि OMR सीटवरती बबलिंग करूनच होणार आहे. हे आपल्याला सांगितलंय कुणी? NTAने जाहीर नोटीस काढून आज 16 जानेवारीला सांगितलंय आणि NMCच्या गाईडलाईन्सनुसार म्हणजे 100% आपल्याला आत्ताची नीट UG 2025ची परीक्षा पेन अँड पेपर मोडवरच होणार आहे आणि एकच पेपर होणार आहे, दोन मोडमध्ये होणार नाही. आणि हे सर्व गोष्टी आपल्यासमोर लक्षात येण्यासाठी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. म्हणजे याचा अर्थ असा आहे की आपल्याला 100% आताची परीक्षा मात्र दोन मोडमध्ये, दोन शिफ्टमध्ये होणार नाही, प्री मेन्स अशी होणार नाही, एकच पेपर होणार आहे. ज्यावेळी 2025, 23ची, 24ची जी परीक्षा होती तशीच नीट UG 2025 सुद्धा होणार आहे. OMR सीटवर बबलिंग करून होणार आहे आणि पेन अँड पेपर मोडमध्ये होणार आहे. सिंगल डे, एकाच दिवशी होणार आहे आणि सिंगल शिफ्टमध्ये होणार आहे, एकाच वेळी होणार आहे. हे लक्षात ठेवा. हे सर्वात मोठं अपडेट आम्ही तुम्हाला सांगत आहे आणि ती परीक्षा तुम्हाला या वर्षीच्या 25साठी आहे. 2026साठी काय होणार आहे ते आपण त्या त्यावेळेस सांगू, परंतु जे केंद्र विचार करत आहे ते 2026साठी करत आहे. 2025साठी तुम्हाला हे सर्व 2024 सारखीच पेपर परीक्षा होणार आहे. अशा प्रकारचं नोटिफिकेशन मी तुम्हाला सांगण्यासाठी आलो होतो. आपल्या सर्वांच्या मनामधल्या शंका कुशंका दूर झालेत असं मला वाटतंय. रिसेंट अपडेट आणि ऑथेंटिक इन्फॉर्मेशनसाठी आपला करिअर मेकिंग गायडन्सचा आपला चॅनल आहे, तुम्ही सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून जी ऑथेंटिक इन्फॉर्मेशन आहे ती तुम्हाला मिळू शकते. त्याचबरोबर आपल्या पेड ग्रुपमध्ये सुद्धा यायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण जाऊ शकता. तुम्हाला त्याच्या संदर्भातला डिटेल लेखिक स्वरूपात किंवा PDFच्या स्वरूपात सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळून जातील. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांना नीटची परीक्षा अगदी सुरळीत स्मूथली पार पडण्यासाठी आपली टीम ह्या माध्यमातून जे तुम्हाला काम करेल टीम तुम्हाला उपयोगी पडेल, एवढंच आशावाद ठेवून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.